नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्र राज्यातील महत्त्वाच्या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, पहिली बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव. लासलगाव इथे 1000 क्विंटलची आवक जी आहे ती दाखल झाली. आणि मित्रांनो, सरासरी कांदा हा 3000 रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त 3300 रुपये प्रति क्विंटलपर्यंत इथे लासलगाव इथे आज विकलं गेलं आहे. तर मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती विंचूर. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती विंचूर येथे सरासरी कांदा 3050 रुपये ते जास्तीत जास्त 3300 रुपये प्रति क्विंटलपर्यंत आज इथे विकला गेला आहे. ही एक महत्त्वाची. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती हैदराबाद. हैदराबाद येथे जास्तीत जास्त 3500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत कांदा जो आहे तो इथे विकला गेला आहे. आणि सरासरी आपण जर पाहिलं तर 3100 रुपयेपर्यंत इथे कांदा जो आहे तो इथे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती नवी मुंबई वाशी. तर मित्रांनो, वाशी मार्केटला इथे सुपर मोठा कांदा हा 3200 रुपये प्रति क्विंटल ते 3000 रुपये प्रति क्विंटल इथे विकला गेला आहे. सुपर कांदा हा 3000 रुपये ते 2800 रुपये प्रति क्विंटल आणि मीडियम कांदा 2800 ते 2700 रुपये प्रति क्विंटल इथे विकला गेला. तर मित्रांनो, हेच महत्त्वाच्या बाजार समित्या होत्या जे महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव जे आहे ते इथे आज अशा पद्धतीने निघालेले आहे. तर रोजचे कांदा बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.